जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं आणि प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, विधानसभेच्या प्रचाराच्या आज 5 वाजता प्रचार थांबेल, पण त्यापूर्वी मी मागं काही व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं, त्याचप्रमाणे भाजपला जसजसा पराभव दिसू लागला तसतशी आमिष दाखवायला भाजपानं सुरुवात केली. ज्यांना 7.5 वर्ष सत्ता असून सोयाबीनच्या भावाचा प्रश्न सोडवता आला नाही, ते आज 6,000ची घोषणा करतात. कापसाच्या भावाचा प्रश्न सोडवता आला नाही. ज्यांना काही जमलं नाही त्यांनी 7.5 वर्षात नाही, ते या 3 महिन्यामध्ये लाडकी बहीण म्हणून 1500 रुपयाची लाच द्यायला सुरू केली. हे झालं एवढ्यापुरतं, पण विशेष यांनी हिंदू हिंदू हिंदुत्व म्हणून मराठा समाजावर अनन्य अन्याय आत्तापर्यंत केले आणि त्याचाच भाग म्हणून निवडणुकीमध्ये आपला पराभव होतो की काय या उद्देशानं पहिल्यांदा तर उत्तर प्रदेशमधून योगीला बोलवलं. त्यांनी नारा दिला बटेंगे तो कटेंगे. जेव्हा त्या नाऱ्याची पोलखोल झाली त्यावेळेस आज छत्रपती संभाजीनगरमधून संजय शिरसाट यांच्या प्रचारार्थ एक दुसराच भोंदू महाराज पुढे केला आहे. त्याचं नाव आहे कालीचरण, जो स्वयंघोषित साधू आहे. आणि तो काय म्हणतो पहा की हिंदू हिंदूमध्ये फूट पाड्या नावाचा जरांगे जन्माला आलाय. अख्ख्या महाराष्ट्रानं अथवा जगांना हेवा वाटावं असं ज्या माणसानं आंदोलन केलं, ज्याच्या सभेला 1.5 कोटी 2 कोटी समाज जमतो, ज्याची नोंद गिनीज बुकामध्ये होते, ज्या व्यक्तीनं आजपर्यंत कुठल्याही माणसाला ब्र शब्दानं दुखावलं नाही, कुठल्याही नेत्यावर खालच्या पातळीची टीका केली नाही किंवा आजही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष कोणाचं नाव घेतलं नाही, सत्तेकडं आपलं मागणं असतंय आणि सत्तेनं ती मागणी आपली पूर्ण केली नाही तर सत्तेच्या विरोधात आवाज उठवणं हा एका आंदोलकाचा नियम असतो आणि त्याच नियमाला अनुसरून मनोजदादा जरांगे पाटील आंदोलन करत असतात. पण हा भोंदू महाराज ज्यावेळेस जरांगे पाटील मुंबईकडं वाशीकडे जात होते आणि एका मदरशामध्ये त्यांचा मुक्काम होता, त्या मुक्कामाला अनुसरून हा भोंदू महाराज म्हणतो की थडग्यावर चादर चढवणारा हिंदू घरफोड्या काय किंवा हिंदुत्व फुटपाड्या अशी उपमा जरांगे पाटलाला देतो. तेव्हा यानं थोडा जिभेला आपल्या लगाम लावायला पाहिजे होता, कारण तो एवढ्यावरच थांबत नाही तर जरांगे पाटलांना हिंदू हिंदूमध्ये फूट पाडणारा राक्षस म्हणून संबोधतो. पण स्वतः तू स्वतः राक्षस आहेत की कुंभकर्ण आहेस, अजून झोपेतून जागा झालास की नाही याची मला तरी शंका वाटते. कारण एका समाजसेवकाला जो निस्वार्थी, जो 1.5 एकरचा जमीनदार, ज्याच्या घरावर आजही सिमेंटची पत्र आहेत, जो कुठालाही मॅनेज होत नाही, कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही, त्या माणसाला हिंदू हिंदूतला फुटपाड्या किंवा हिंदूची मतं फोडणारा राक्षस म्हणून संबोधणं हे कितपत योग्य आहे हे आता मराठी माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला प्रश्न पडतो या अशा भोंदू लोकांचा, ज्यावेळेस आंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला त्यावेळेस हा महाराज कुंभकर्णासारखा झोपीत होता का? त्यावेळेस याला हिंदूतला मराठा दिसला नाही का? ज्यावेळेस मराठी बांधवांनी आत्महत्या केल्या त्यावेळेस याला जाग आली नाही का की मराठा हा हिंदूचा भाग नाही का? ज्यावेळेस छत्रपती शिवराय महाराज जे 18 पगड जातीवर ज्यांनी अधिराज्य गाजवलं त्यांचा मालवणमध्ये पुतळा धारातीर्थी पडला त्यावेळेस या महाराजाला झोप लागली होती काय? जो की आज छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट यांच्या प्रचारार्थ येऊन मनोज जरांगे पाटलाला राक्षस म्हणतो किंवा फुटपाड्या म्हणतो, त्यावेळेस त्यानं स्वतःमध्ये जसं झोकून पाहायला पाहिजे होतं. किंवा ज्यावेळेस मराठा विद्यार्थी शाळेमध्ये जात असताना त्यांना लाखोची फीस भरावी लागते त्यावेळेस याला मराठ्यामधलं हिंदुत्व दिसत नाही का? या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मित्रहो, आता वेळ आहे जागं होण्याची, कारण भाजप कधी कुठल्या थराला कसं जाईल याचा अंदाज लावणे कठीण आहे. भाजपला सत्तेसाठी काहीही करायला जमतं. ज्यावेळेस सगळेच पर्याय थांबले तेव्हा आपण म्हणू शकतो भाजपला लागली कळं आणि साधू संतांच्या हातून पेरली मुक्ता फळं, किंवा भाजपची जहरी चाल आणि साधू संतांची त्याला ढाल, अशा उक्तीत जर आपण बोललं तर ते वाईट होणार नाही. कारण यांना यांचा पराभव अटळ दिसतो आहे. म्हणूनच हे साधू संतांच्या हिशोबातून बोलून मराठा माणसाची मनं कशी विखुरल्या जातील याचा हे अभ्यास आहे. तेव्हा आज प्रचार 5 वाजता थांबणार आहे. तेव्हा सर्व जाती धर्मातील मतदारांना माझी विनंती आहे की 100% मतदान करा. कारण हा भोंदू महाराज म्हणतो की हिंदू 100% मतदान करत नाही म्हणून मुस्लिम धार्जिणे निवडून येतात. त्याला जबरान उत्तर द्या आणि 100% मतदान करा. पण मतदान असं करा की अशा या भोंदू महाराजाच्या आमिषाला बळी न पडता आपल्या हिताचं बोलणारा, आपल्या समाजावर होणाऱ्या अन्यायाची दखल घेणारा व आपल्या मताशी सहमत असणारा, शेतकऱ्यांच्या भावाविषयी बोलणारा अशा उमेदवाराला मतदान करा. पण अशा या चालबाज भोंदूपासून सावध राहा. जय जिजाऊ, जय शिवराय.